हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? <laughs> बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता काम आवरलंय, रानात काय गेली नाही, कारण रानातलं आता मला वाटतंय नांगरून टाकलंय रान, है ना? नांगरलंयच ना ते सगळं नांगरून टाकलं. काय करावं, रानात गेलं ते चांगलं चाललं होतं काम. बघू अजून दुसरीकडे कुठे, लय लांब नाही जाणार बरं का, पण जवळच असं कुठं असलं तर जाईल मी. आता इथलं जे आपल्या जवळच होतं ना ते तर नांगरून वर टाकलं सगळं झालं. पाच सहा दिवस केलं, पण अजून पण लय इच्छा आहे म्हणजे असं जायची, पण जरा लांब आहे. लांब असल्यामुळं उन्हात पाणी एक दहा मिनिटं सुद्धा राहत नाही, लगेच गरम होत आहे, एवढं ऊन आहे. तर त्याच्यामुळं आता थांबली मी जरा. आणि ऋषीची आहे रात्रपाळी. हा, ऋषीची रात्रपाळी आहे आणि पंधरा दिवस असते. तर आता आठ दिवस तर झाले, अजून आठ दिवस त्याची रात्रपाळी आहे. तर सगळं काम आवरलं. आता काम आवरल्याच्या नंतर म्हणलं चला आता जेवण करावं. तर जेवता जेवता म्हणलं जरा तुमच्या संग बोलावं. हा, जेवण करताना नाही, नंतर बोलू आपण परत. चला मग जेवण चाललंय आता. काय ऋषी पण आहे इथंच,
हाय, या सगळे जेवायला.
जेवण चाललंय, दाखवते दाखवते.
किती कवसा पाहिजे
तर चला जेवणामध्ये काय काय घेतलंय वाढून दाखवते तुम्हाला. हे का, पहिले तर आपण रोट्या बनवल्या होत्या मस्तपैकी तूप लावून, ज्वारीची भाकरी पण बनवलेली आहे. आणि माशांचं आता माशांमुळे कसं झाकून ठेवावं लागतं लगेच. आणि आता माशा आणि आज सुक्क वांग बनवलं होतं बघा, नाही का, सुक्या वांग्याची भाजी बनवली होती हे का. आणि हे मिरच्या तळल्या होत्या, आज मिरच्या तळल्या होत्या. काल तुम्हाला माहिती आपण मिरची वाटली होती, मस्त मिरची वाटली होती. आणि आज मिरच्या तळल्यात बघा हिरव्या. तर कशा वाटतात, खरपूस आणि मिरच्या वाटतात का नाही? हा. आणि तसंच आपलं ह्याच काय हे वांग, सुक्ख वांगा. तर असं ऋषीला आपा जेवण वाढलेलं आहे, रोट्या, वांग्याची भाजी सुखी आणि चटणी. आणि हे जे हे जे काय मोज मोजमाप नाहीये, कारण ह्याला आहे ना जेवढं जसं पाहिजे ना तसा ह्यो घेणार आता ऋषू, कारण एक नाही द्यायची दोन नाही, त्याच्या मनाने घेत होते. मग ते खायचं पावशेर जरी दिला ना त्याला तळून पुढं, तर ते पावशेर सुद्धा संपवतोय बघा, नाही खात.
ना भूमी येत नाही ना खाता
खरं बोल की ऋषू. <laughs> त्याच्यामुळे आहे ना आता आहेत किती त्या सगळ्या दहा बारा पण नसत्या मिरच्या, त्याच्यामुळे मग मी आहे ना तेव्हा का आता हा सुरुवात झाली बघा ते <laughs> तेव्हा झाली सुरुवात, तेव्हा का बास म्हणतोय आणि घेतोय.
बस मम्मी बस ले.
<laughs> अशी पोर आहेत.
हा, चाललंय जेवण. मंदिरात पण ठेवलंय बरं का. हा, मंदिरात पहिला आपला भोग असतोय बघा, मंदिरात पण भोग लावलेला आहे. आणि आता मी पण ह्या का घेतलेली आहे ज्वारीची भाकरी. हे कालचं आहे ना आपलं, रात्रीचं ते हे होतं, कालचंच म्हणायचं. वांग बटाट्याची भाजी होती फ्रीजला लावून ठेवलेली. आणि सुक्क वांग घेतलेलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी सुद्धा.
एकच नंबर.
हे का, आणि वांग बटाट्याची भाजी. हे असं आजचं आपलं ताट आहे.
एकच नंबर बनले.
होय, खरंच का काय कसं बनलंय?
एका नंबर.
एकच नंबर बनले, एकच नंबर. हा, आज आपल्याला हे पण मिळलंय बरं का राशन, त्या का तिथं पडेल ऋषीच्या. राशन म्हणजे कुपनाचं, कुपनाचं गहू, बाजरी, तेल, साखर. हे काय साखर, हा बा साखर इथं आणली. अजून त्यातलं काय सामान काढलेलंच नाही. आणि मला वाटतं इथं पण काहीतरी आणलेलं आहे ऋषूने. हा ऋषू बाई, काय रे हे काढ, घे, घ्यायचे का बेळ?
नाही.
नको नको म्हणतोय तो. तर ह्या का ऋषीने बेळसाठी आणलेले आपला चिवडा, मस्त शेव आणलेली आहे. आणि ह्याच्यात ह्याच्यात चुरमुरे, मुरमुरे, चुरमुरे काय म्हणतात कोणी कोणी काय म्हणतात ते आणलेलं आहे हे का. तर चला आता मस्तपैकी जेवण करायचंय. हा का, हे का, या सगळ्यांनी जेवायला. तर या सगळ्यांनी जेवायला चाललंय जेवण. आज काय नाही, थोडासा छोटासाच व्हिडिओ करणार आहे बरं का. हा, नंतर मग आहे ना संध्याकाळी चार पाच वाजता मी लाईव्हला येणार आहे, चार किंवा पाच वाजता. आज लाईव्ह आज लाईव्ह होणार आहे. हा, तर सगळ्यांनी लाईव्हला या बरं का. हा, आणि ह्या व्हिडिओला आपल्या ना लाईक करत जावं हो. तुम्ही लाईक नाही करत, खरंच लाईक करा. आता लाईकची आपल्याला गरज आहे. आतापर्यंत मी नाही मागितलं ना लाईक तुम्हाला, पण आता मागते हक्काने, हक्काने मागते, हक्काने. <laughs> कारण आहे ना आपल्याला लाईकची जरूरत आहे. आणि तुम्हाला आहे ना चांगले वाटत असेल, माझा व्हिडिओ चांगला वाटत असेल बाबा, तर आहे ना खरंच लाईक करत जावं. थोडं काय नाही केलं तरी लाईक करा, एखादी कमेंट टाका, कशी पण टाका, पण टाका. हा, कारण काय आहे ना गरज आहे आता लाईकची. कारण लय दिवस झालं आपल्याला, दोन एक दीड वर्ष, दीड दोन वर्ष झालं आपल्याला. एखादा तर पगार पाहिजे की, आहे का नाही, एखादा पेमेंट पाहिजे ना. हा, तर तुम्ही आहे ना लाईक करा, तुमच्याशिवाय होणार नाहीये. हा, आपल्याला शिरवांचं पण लग्न करायचंय. <laughs> म्हणते नको बोलू मम्मी ते. <laughs> बरं नाही बोलत बाबा, माझ्यासाठी करा लाईक. <laughs> मला साडी घ्यायची नाही लग्नामध्ये मस्त. बरं जाऊ दे जाऊ दे, काय नाही म्हणत मी. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी लाईव्हला आता. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी जेवायला. आणि जेवण कसं वाटलं ते पण सांगा बरं का.
हा हा दिसतंय. तर या जेवायला सगळ्यांनी. हा, कसं वाटतंय जेवण? मस्त आहे ना? असंच आहे माझं बोलणंच असं आहे बरं का, कुणी काय वेगळा अर्थ घेऊन नका जावा. हा, तर चला मस्तपैकी या जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आज छोटासा व्हिडिओ केलाय, कुठं गेली रानात हुडकायला, जिथं मला लय लांब नसेल वाटत आणि जवळ कुठं असेल जवळपास, तर मग रानातला व्हिडिओ पण येईल बरं का. आता जेवण करून मला वाटतं एक चक्कर मारूनच यावा कुठंतरी रानांमध्ये जाऊन. तर चला आता पहिलं, कारण काम लय केलं आणि स्वयंपाकाने आता भूक लागली. या जेवायला सगळ्यांनी.